नमस्कार मित्रांनो, मी दीपक वानखेडे आपल्या सर्वांचं माझ्या Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो आहे. निरंजनातील जोडवात या उज्ज्वला अंधारे लिखित ललित लेख संग्रहाचे अभिवाचन आपण ऐकता आहात. आज या अभिवाचनाचा चौथा भाग आपण ऐकणार आहोत, ज्याचे शीर्षक आहे लंच ब्रेक. अभिवाचन करतायत या पुस्तकाच्या लेखिका उज्ज्वला अंधारे.
निरंजनातील जोडवात भाग 4. ललित लंच ब्रेक. सर्वच नोकरदार स्त्री पुरुषांसाठी लंच ब्रेक हा दिवसभरातील सर्वोत्तम असा कालावधी असतो. या काळात अन्नपूर्णेचा वरदहस्त सर्वांना प्राप्त झालेला असतो. त्यामुळे क्षुधा तृप्ती सहजच घडून येते. सर्वच घरातील विविध पाककृती, विशेषतः भाज्या आणि चटण्या छोट्या छोट्या वाट्या आणि छोट्या छोट्या डब्यांच्या माध्यमातून नोकरीच्या स्टाफरूममध्ये पोचतात. या डब्यांमध्ये देखील बरीच उत्क्रांती झाली. पितळेचा डबा, स्टीलचा 2 अगर 3 खणांचा डबा, प्लॅस्टिकचा डबा आणि आता भाजीचा रस्सा न सांडवणारा टप्परवेअरचा डबा, अशी विविध क्रांती झाली. या सर्वात मात्र उभाट अशी सुबक आकाराची पिशवी हे सध्या या पिढीचे आकर्षण ठरले. जुनी पिढी भाजीपोळीच्या सोबत एक गुळाचा खडाही डब्यात देत असे. तीच जागा आता सलाद आणि फळांनी घेतली. या डब्यातील भाजीची वाटी स्त्री वर्गात फिरणे आम गोष्ट असली तरी कधी कधी फारच गंमत घडून यायची बघा. कारल्याची भाजी असेल तर स्टाफमधील त्या टेबलाभोवतीच्या प्रत्येकासमोर ती थांबते. श्रीखंडाचा डबा मात्र खास मैत्रिणींच्या समोरच थांबायचा असाही अनुभव यायचा. एखादी सुगरण या डब्याच्या सोबतच सर्वांसाठी एक विशेष पदार्थ आणते. तेव्हा सोबतीला असणारा एखादा बाप्या देखील आपल्या बायकोचा सुगरणपणा दाखवण्यासाठी या स्त्री वर्गात स्वतःकडील भाजीची वाटी फिरवतो. संपूर्ण स्त्री वर्गाच्या सुगरणपणाला हा सुंदरशी दाद देतो आणि एखादी मावशी रोज या बाप्याला विशेष पदार्थांचा महानैवेद्य दाखवते. बाप्पे मोठा हुशार, विविध पदार्थ स्वतःच्या पुढ्यात आणण्यासाठी मग या स्त्री वर्गाशी नाती जोडू लागतो. आत्याबाई, मावशी, वहिनी, मा यांच्यासोबत सर्वच्या सर्व स्त्रिया मग बहिणीची भूमिका अदा करतात. त्याने दिलेली सुंदरशी दाद देखील या स्त्री वर्गाचा उत्साह वाढवून जाते. हा लंच ब्रेक कॉन्व्हेंटमध्ये 2 स्तरावर कार्य करतो. छोटा ब्रेक, मोठा ब्रेक. छोट्या ब्रेकमध्ये साधारण सर्वच बच्चा कंपनी डब्यातील पदार्थांवर पटापट ताव मारते आणि मोठा ब्रेक हा पूर्णतः खेळण्यासाठी वापरला जातो. लंच ब्रेक संपून पिरियड बेल होतपर्यंत खेळण्यातच मशगूल असतात. जरा मोठी होत असलेली मुले मुली घोळक्या घोळक्याने एकत्र बसून या लंच ब्रेकचा आस्वाद घेत लहानग्यांच्या निरागस खेळण्याकडे एकटक बघून गालातल्या गालात मिश्किल हसत असतात. तर काही मुली अकालीच प्रौढ होतात आणि आजीबाईची मानसिकता जोपासतात. एव्हाना पौगंडावस्थाही आलेली असते. शाळेच्या गेटजवळ वर्गमित्रांचा टार्गटपणा देखील शिगेला पोचतो.
वर्गमित्रांचे भारीच कौतुक या मुलींच्या टोळक्याला असते. एखाद्या वेळेस वर्गावर्गाच्या क्रिकेट मॅचेस देखील याच lunch short term cricket matches म्हणून उदयाला येतात आणि मग वर्गमित्रांसाठी बकअप देऊन वर्गावर्गाचे स्पिरिटही जोपासले जाते. पूर्वीचे लंच ब्रेकमधील खेळ धापाधुपी, चोर पोलीस, टिक्कर बिल्ला, कबड्डी, रेसटीप, आईमाई पोरी दे आताशा कालबाह्य झालेले दिसतात. आता फक्त मुलेच जास्त प्रमाणात खेळताना दिसतात पटांगणावर. मुली मात्र आपापल्या वर्गातील बेंचेसवर उभे राहून किंवा वर्गासमोरील व्हरांड्यात खेळताना दिसतात. प्राथमिकमधील मुले मुली मात्र बिनधास्त खेळतात. खेळ कोणताही असो, त्यात ही सर्व मंडळी भान विसरलेली असतात. कॉलेज वीरांचा लंच ब्रेक प्रत्येकच पिरियड नंतर होतो. कार्यालयासमोरील कॅन्टीनमध्ये पुरुष वर्ग याच लंच ब्रेकमध्ये स्वतःची खाती उघडतात महिनाभरासाठी. क्वचित आळीपाळीने देखील आपल्या वयोगटानुसार खवय्येगिरी एन्जॉय करणे सुरू असते. नंतर चहाच्या टपरीवर जाऊन चहा घेता घेताच मोठ्यांच्या गॉसिप्सलाही उधाण आलेले असते. ऑफिसचा फक्त बॉस सोडला तरी तर सर्व अधिकारी आणि कर्मचारी, चपराशी या कॅन्टीनमध्ये आणि टपरीवर मात्र एकाच समान दर्जावर खादाड कर्म करू लागतात. लेडीज ऑफिसर या गॉसिप्समध्ये बॉस, युनियन, गबाळी, नीटनेटकी महिला, कर्मचारी महिला, लेडीज ऑफिसर अशा विविध विषयांपासून तर वैयक्तिक घरगुती संबंध, कार्यालयीन संबंध या सर्वांवरच खुमासदार चर्चा रंगतात. शाळा कॉलेजचा लंच ब्रेक खरे तर ठराविक कालावधी म्हणजे 30 मिनिटाचाच असतो. परंतु पिरियड बेल होऊनही स्टाफ मात्र स्टाफरूममधून निघालेलाच नसतो. शेवटी हेडमास्टर अगर प्रिन्सिपलचा राऊंड स्टाफरूमकडे होतो. कधी प्रेमळ सूचना, कधी करडी नजर, तर कधी गुपचूप येऊन मौनात उभे राहणे अशा प्रकारांनी बॉस उर्वरित कालावधीसाठी आपल्या स्टाफला कामावर पाठवत असतो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः पुरुष वर्गासाठी कांदा भजी, मुगवडे, समोसे, कढी सांबारवडी, बटाटेवडे काचेच्या छोट्या छोट्या खणांमधून स्वागत करीत असतात. आलू पोहा आणि तर्री ही तर खासच. या सर्वांचा आस्वाद घेत घोटघोट चहा घेत ही मंडळी लंच ब्रेक संपल्यानंतर रमत गमत आपापल्या कामाचे टेबल जवळ करू लागतात. सुप्रसिद्ध लेखिका शकुंतला खोतांची त्यांच्या निळे डोळे कथेत वर्णन केल्याप्रमाणे क्लर्क पदावर एकादे करणारे सुंदर गोरेपान हिरवेगार डोळे असलेले काका डोहाळ्यांनी त्रस्त असलेल्या एका गर्भार महिला सहकार्यासाठी रोज जरा जास्तच भाजी आणतात आणि तिचे डोहाळे पुरवतात. रोज एक नवीन पदार्थ गोडाचा किंवा खारा मुद्दामच आणला जातो, सासूरवाशिणीच्या बाळाचा कान फुटू नये म्हणून. एकंदरीत गर्भस्थ बाळाची काळजी घेतली जाते. यथावकाश सहकारी महिला बाळंत होऊन सुंदर गोरा घाऱ्या डोळ्यांचे बाळ पाळण्यात पहुडले असते. ऑफिसमधील सर्व कर्मचारी बाळाला आणि आईला भेटण्यासाठी फुलांचे बुके घेऊन येतात. आता काकाही आलेले असतात. तेव्हा बाळाचे वडील बाळाच्या आईसाठी डबा आणायला घरी गेलेले. काका निघताना बाळाचे वडील दवाखान्यातील बाळाच्या खोलीत प्रवेशतात आणि क्षणभर दृष्टादृष्ट होते, थबकतात. स्वतःच्या बाळाचा निळ्या डोळ्यांचा अर्थ उमगू लागतो.
गर्भार स्त्रीने त्या अवस्थेत सुंदर गोष्टी बघाव्या, वाचाव्या, त्यांचा आस्वाद घ्यावा, ही परंपरागत रूढी इथे अर्थपूर्ण वाटू लागते. शकुंतलाबाईंनी मेडिकल सायन्सला या कथेतून आव्हान केले आहे. सुंदर दृश्याचा गर्भस्थ बाळावर, त्याच्या व्यक्तिमत्वावर असाही प्रभाव पडतो, तर लंच ब्रेकचा यापेक्षा आणखी सुंदर उपयोग तो कोणता असू शकतो, नाही का?